तर ही चटणी जर तुम्ही अशी बनवून ठेवली तर खूप छान, म्हणजे केव्हाही खाऊ वाटली की एकदम टेस्टी चटणी वरण भातासोबत चपातीसोबत खूप भारी लागते. आणि ही चटणी 2 महिने पण टिकते. छान असं स्वच्छ बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवा, खूप छान राहते 2 महिने. तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला छान अशी कारल्याची रेसिपी दाखवणार आहे. तर मी कारल्यापासून बनवणार आहे चटणी, तर ती कशी बनवायची ते सांगणार आता. तर आपल्याला लागणारं साहित्य आहे, इथे मी अर्धा किलो घेतलेले आहेत कारले, एक मूठभर लसण घेतलेला आहे, 2 चमचे जिरे घेतलेत आणि एक मूठ मोठीशी भरून अशी शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक मूठ भरून कढीपत्ता आणि इथे लागणार आहे आपल्याला लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. तर हे पूर्ण साहित्य आपल्याला लागणार आहे आणि मी कसं दाखवणार आहे. आणि हे एकदम फेमस अशी आंध्रातली काकरकाय पुडी आहे. तर याला तेलुगूमध्ये काकरकाय म्हणतात आणि आपल्या तुम्हाला तर माहितीच आहे याला कारलं म्हणतात. तर चला तर सुरुवात करूया रेसिपीला. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. तर इथे आपल्याला शेंगदाणे आता भाजून घ्यायचे आहेत आणि कारले आपल्याला छान बारीक कापून घ्यायचे आहेत. तर इथे ठेवलेली आहे गॅसवरती कढई. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर इथे शेंगदाणे मी छान भाजून घेत आहे. आपल्याला एकदम छान खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्या काकरकाय पुडीला टेस्ट खूप छान येईल. तर शेंगदाणे छान भाजले आहेत. चला तर आता याला थंड करते. आहे मिक्सरचं भांडं. तर आता याच्यामध्ये आपण टाकूया 2 चमचे जिरे, लसण, आता घालूया लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण घालू शकता, कमी किंवा जास्तही करू शकता. तर इथे 2 चमचे घातले आहेत मी. तर शेंगदाणे पण छान थंड झालेत आपले, हे पण घालू आणि हे वाटून घेऊया. तर हे वाटून झालेलं आहे तयार. बघा वास पण एवढा छान येत आहे. चला तर आता आपण कारले कापून घेऊया. तर कारले तुम्हाला कोणत्या आकारात कापायचे ते कापून घ्या. मी इथे राऊंडच कापणार आहे, छानपैकी पातळ पातळ. तर बघा आपले कारले पूर्ण कापून तयार आहेत. चला आता आपण हे कारले फ्राय करून घेऊया. तर इथे ठेवलेली आहे कढई. आता आपण याच्यात घालूया तेल. तर इथे तेल झालेलं आहे गरम. आता आपण टाकूया कारले. तर कारले आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर बघा आपले कारले पण खूप छान क्रिस्पी असे फ्राय झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊया. कुरकुरीत असे झाले पाहिजे एकदम छान. तर आता जे आहेत ते पण घालून फ्राय करून घेते.
तर बघा छान भाजत आहे, फ्राय होत आहेत आपले कारले. कुरकुरीत आपल्याला छान भाजून घ्याय, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर बघा किती छान मस्त फ्राय होत आहेत कारले. जेवढे आपण छान क्रिस्पी भाजले ना तेवढा टेस्ट छान येतो याचा. तर छान झाले आहेत क्रिस्पी. आता आपण हे काढून घेऊया. कारले काढून घेतले आहेत पूर्ण. आता आपण घालूया कढीपत्ता. कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कढीपत्ता ही छान क्रिस्पी फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे कढीपत्ता पण छान फ्राय झाला आहे आपला. बघा पूर्ण याचा आवाज असा कमी झाला म्हणजे फ्राय झाला व्यवस्थित आपला कढीपत्ता. आता हे काढून घेऊया.
तर आता आपलं कढीपत्ता आणि कारलं झालेलं आहे थंड. तर छानपैकी त्याला आता बारीक करून घेऊया. बघा आवाज पण किती सुंदर येत आहे, एकदम फ्राय झाले. तर छानपैकी याला बारीक करून घ्यायचंय. तर हे छान फ्रायचं मी बारीक केलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये घालूया हळद, एक अर्धा चमचा घातलेली आहे हळद. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. तर अर्धा चमचाच घेतलेले आहे आणि आपला वाटलेला हे तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं एकजीव झालं पाहिजे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आणि एवढी टेस्टी, खूपच भारी लागते. न खाणारे सुद्धा खातील हे कारल्याची चटणी. फक्त एकदा तुम्ही बनवून त्यांना खाऊ तर घाला, परत परत मागतील. तर बघा छान आपली काकरकायची चटणी म्हणजे काकरकाय पुडी झालेली आहे रेडी. भातासोबत भाकरीसोबत खाण्यासाठी मस्त अशी सुपर लागते एकदम. तर तुम्हीही करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा मला कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. तर ही चटणी जर तुम्ही अशी बनवून ठेवली तर खूप छान, म्हणजे केव्हाही खाऊ वाटली की एकदम टेस्टी चटणी वरण भातासोबत चपातीसोबत खूप भारी लागते. आणि ही चटणी 2 महिने पण टिकते. छान असं स्वच्छ बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवा, खूप छान राहते 2 महिने.